नमस्कार, आर्ट ऑफ कुकिंगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आज आपण येथे शिमला मिरचीची अतिशय चविष्ट आणि स्वादिष्ट भाजी बघूया. शिमला मिरचीची भाजी बनवायला अतिशय सोपी आहे आणि मुलं शिमला मिरचीची भाजी आवडीने खातील एवढी ही टेस्टी बनते. आणि वेळेवर आपण ही भाजी बनवून मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतो. चला तर शिमला मिरचीची भाजी कशी बनवायची हे बघूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. तर एवढी टेस्टी शिमला मिरचीची भाजी बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटेल अशी येथे आपली शिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे. तर ही शिमला मिरचीची भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर आता वेळ वाया न घालवता आपण recipe ला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण एक कढई घेऊन त्यामध्ये तेल गरम करून घेणार आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहे. मोहरी चांगली तडतड झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा जिरं सुद्धा घालून घेणार आहे. तर फोडणीमध्ये आपण येथे थोडा हिंग घालून घेणार आहे. तर येथे मी अद्रक आणि लसूणची पेस्ट बनवून घेतलेली आहे, ते सुद्धा तेलामध्ये फ्राय करून घेऊ. अद्रक आणि लसूणची पेस्ट आपल्याला तेलामध्ये अशी छान व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तर यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा सुद्धा आपण घालून घेऊ. तर या ठिकाणी मी असे छोटे छोटे 2 कांदे घेतलेले आहे. कांद्यामुळे भाजीला छान अशी टेस्ट येते. तर कांदा तेलामध्ये ब्राऊन कलर होईल तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. एखाद्या वेळेस डबा बनवायची घाई असली तर आपण ही भाजी बनवू शकतो, कारण शिमला मिर्च शिजायला वेळ खूप कमी लागतो, म्हणून आपण ही भाजी झटपट बनवून डब्यामध्ये देऊ शकतो. तर येथे आपला कांदा तेलामध्ये छान झालेला आहे. यामध्ये आता आपण गरम मसाला अर्धा चमचा घालून घेणार आहे. तर यामध्ये मी अर्धा चमचा धनेपूड सुद्धा घालून घेणार आहे. तर धनेपूड टाकल्यामुळे या भाजीला अशी छान टेस्ट येते. तर येथे तुम्हाला धनेपूड वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता आणि तुम्हाला येथे धनेपूडचा वापर करायचा नसेल तरी सुद्धा चालेल. तेलामध्ये मसाला व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये लाल मिरची पावडर सुद्धा घालून घेणार आहे. तर यामध्ये मी 1.5 चमचा मिरची पावडर वापरणार आहे. तर यामध्ये तुम्ही मिरची पावडर तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर या ठिकाणी मी शेंगदाणे भाजून शेंगदाण्याचं कूट बनवून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट वापरणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला शेंगदाणे कूट तेलामध्ये व्यवस्थित होऊ द्यायचं आहे. तर या ठिकाणी आता आपला मसाला व्यवस्थित झालेला आहे. तर येथे मी 2 टोमॅटो घेतलेले आहे, ते मिक्सरमधून फिरवून घेतलेले आहे आणि त्याची पेस्ट आपण यामध्ये घालून घेणार आहे.
तर या ठिकाणी आपल्याला हा मसाला 2-3 मिनिट मंद आचेवरती व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनिट आपण हा मसाला असाच मंद आचेवरती शिजू देणार आहे. यामध्ये आपण टमाटर चिरून सुद्धा घालू शकतो, पण चिरून घेतलेला टोमॅटो जर का आपण भाजीमध्ये घातला तर मुलं टोमॅटो खायला कंटाळा करतात. आणि टोमॅटोची पेस्ट करून आपण या भाजीमध्ये जर का वापरली तर या भाजीला अजूनच छान टेस्ट येते आणि मुलांना कळत सुद्धा नाही की आपण यामध्ये टोमॅटोचा वापर केलेला आहे. तर येथे आपला मसाला असा छान झालेला आहे. आता आपण यामध्ये चिरून घेतलेली शिमला मिर्च सुद्धा घालून घेणार आहे. तर या ठिकाणी मी शिमला मिर्च अशी लांब कापून घेतलेली आहे. तर येथे मी 1 पाव शिमला मिरचचा वापर केलेला आहे. तर आता आपण ही मिरची मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिरची अशी लांब आणि बारीक चिरून घेतली तर ती लवकर शिजते. तर यामध्ये आपण पाव चमचा हळद घालून घेणार आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ सुद्धा घालून घेणार आहे. तर येथे तुम्ही मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 1-1.5 मिनिट आपल्याला मिरची ही मसाल्यामध्ये अशी शिजू द्यायची आहे. या भाजीमध्ये पाण्याचा वापर खूप कमी होतो. तर येथे मी अगदी थोड्या पाण्याचा वापर करणार आहे. या भाजीमध्ये थोडं पाणी घातलं तर या भाजीला अशी छान ग्रेव्ही तयार होते आणि त्या ग्रेव्हीमुळेच या भाजीला अशी छान टेस्ट येते. आता आपण यावर झाकण ठेवून 5-6 मिनिटं ही भाजी मंद आचेवरती शिजू देणार आहे. तर येथे बऱ्याचपैकी आपली भाजी शिजलेली आहे. तरी सुद्धा आपण 2-3 मिनिट ही भाजी शिजवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता येथे आपली भाजी अशी छान शिजलेली आहे. यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कोथिंबीर सुद्धा घालून घेणार आहे. या भाजीमध्ये आपण अगदी थोड्या पाण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे या भाजीला अशी छान ग्रेव्ही आलेली आहे आणि या ग्रेव्हीमुळेच ही भाजी खायला सुद्धा खूप छान लागते. तुम्ही बघू शकता आपली भाजी येथे अशी छान तयार झालेली आहे. भाजी बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशी मऊ लुसलुशीत आपली भाजी येथे तयार झालेली आहे. ही भाजी करायला तर सोपीच आहे, पण खायला सुद्धा अप्रतिम लागते. तर या भाजीमध्ये आपण शेंगदाणा कूट आणि टोमॅटोची पेस्ट वापरलेली आहे, त्यामुळे या भाजीला अशी छान टेस्ट येते आणि ही भाजी मुलं आवडीने खातात.
आजची शिमला मिरचीची भाजी तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा. तर अशाच नवीन नवीन recipe मी चॅनलवरती अपलोड केलेले आहे, तर त्या करून बघा, तर तुम्हाला त्या नक्कीच आवडतील. वेळात वेळ काढून आजची माझी recipe बघितल्याबद्दल धन्यवाद. तर अशाच नवीन नवीन recipe घेऊन भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.